फुलफुलात आहे कळी उमलत आहे, अशा या आनंदाच्या वातावरणात आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे. Good morning. सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलाची, तसेच आमच्या परिपाठाला साथ असते काही विद्यार्थ्यांची. ढगातील पावसाची पडते धरणाशी गाठ, अशा या सुंदर शाळेत नेहमी सादर होते परिपाठ. म्हणून आज आम्ही इयत्ता चौथीची मुली मुली परिपाठ सादर करणार आहोत. तर तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावा हीच नम्र विनंती. तर आजचा वार आणि दिनांक सांगत आहे अंजली. Today's day is Friday. Friday. Today's date is 10 January 10 January 2025. 2025. सुविचार म्हणजे सुंदर विचार, असाच एक नवीन सुविचार. रुजवू विचारातून संस्कार, सांगून सुविचार, सांगून सुविचार. सुविचार सांगण्यासाठी येत आहे मिसबा. आजचा सुविचार. आजचा सुविचार. माता ही माता ही प्रेमाची प्रेमाची सरिता आहे. सरिता आहे. काय घडले जगात, काय घडले देशात, जाणून घेऊ आजच्या बातम्या. तर आजच्या ठळक बातम्या सांगत आहे ओंकार.
आजच्या बातम्या. आजच्या बातम्या. सुनील केदार यांना वाचवण्यासाठी भाजप अजित पवार गटाचा वाद. दुसरी बातमी, अखिलेश यांच्या तांबड्या टोपीचे रहस्य. तिसरी बातमी, 4 किलोमीटर रस्त्यावर 1000 झाडांची लागवड. संस्काराशी नाते जडे, बोधकथातून घेऊ धडे. बोधकथा सांगण्यासाठी येत आहे अथर्व.
आजची बोधकथा.
आजची बोधकथा.
शेतकरी
शेतकरी.
शेतकरी असतो, त्याच्याकडे एक गाय असती. गायला रोज चारत असतो. त्याला एक काम येते, त्यामुळे ती गाय सोडतो. गाय तशीच चरीत चरत जंगलाकडे जाते. रात्र होते, तिला काय कळत नाही किती वाजले तर. आणि तिच्या मागं वाघ असतो, तिला नक्कीच कळते वाघ आहे म्हणून. ती पळत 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 एका तलावापाशी जाते, तलावात जाते आणि चिखलात पसरते. वाघ पण तिच्या मागे जाते. वाघ म्हणतो, माझं वजन कमी म्हणून मी कसा पण निघन, तू कशी निघशील? तुझं वजन लय आहे, माझी काळजी करायची नाही. माझा शेतकरी मला काढीन आणि जाईन आणि तुला कोण काढीन? त्यामुळेच ह्याचा बोध घ्यायचा की गुरु किंवा मालक असल्याने महत्व आहे.
सांगू द्या की मग हा?
संस्काराशी नाते जडे, बोधकथेतून घेऊ धडे. बोधकथा सांगण्यासाठी येत आहे धीरज.
वाचून सांगणार आहे धीरज, तू खाली बसून उठायचं मग तिने येत.
आजचा दिनविशेष, तसेच आजचा दिनविशेष सांगत आहे धीरज.
आजचा दिनविशेष.
मोठ्याने.
आजचा दिनविशेष.
मराठे शाहीतील महापराक्रमी शूर शूर सेनापती दत्ताजी शिंदे यांना यमुना नदीच्या काठी वीरमरण आले 1760 साली. आदिवासी समाजसेविका नजूबाई गावित यांचा जन्म 1910 साली.
उन्हात चालण्यासाठी सावलीची गरज असते, अंधारात चालण्यासाठी उजेड हवा असते, तसेच ज्ञानरूपी जीवन जगण्यासाठी ज्ञानाची गरज असते. म्हणून आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न सांगत आहे अंजली.
महाराष्ट्रात सर्वात कमी जंगल कोठे आहे? उत्तर, मराठवाडा. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडतो? उत्तर, रत्नागिरी. महाराष्ट्र राज्याची शैक्षणिक वर्दी सुरू कोणत्या आलेल्या क्रीडा
प्रशिक्षक पुरस्कार कोणता? उत्तर, दादाजी कोंडदेव पुरस्कार.
एवढं जास्त लांब उडी होती का?
आपण आपल्या आयुष्यात सतत हसतमुख राहिले पाहिजे. म्हणतात ना, हसल्याने आयुष्य वाढते. तर अशाच प्रकारे आपल्याला हसवण्यासाठी आजचा जोक घेऊन येत आहे प्रताप.
आजचा जोक. सासू म्हणाली, प्लेट घासल्यावर त्यात चेहरा दिसला हवा, इतकी स्वच्छ करत जा. सून म्हणाली, उद्यापासून आरशातच जेवत जा. एकदा एक कंजूस जंगलातून जात असतो, तेवढ्यात त्याच्या पायात काटा घुसतो. कंजूस काटा काढत स्वतःशीच म्हणतो, आयला बरे झाले चप्पल घालून नाही आलो, नाहीतर चपलीला होल पडले असते.
पुढं.
आणि वाचून वाचून मजा येत नाही बघा पण.
तसेच आपल्या शिक्षणात मराठीसोबत इंग्रजी महत्वाचे असते, म्हणून आजचे इंग्रजी शब्द सांगत आहे पाच.
त्या माणसाकडून.
BUCKET.
E T.
BUCKET.
BUCKET. काय होत आहे रे?
बकेट.
बकेट कसं लिहायचं बघा.
बकेट. बकेट म्हणजे काय? बादली लिहा.
बकेट म्हणजे बादली.
दुसरा शब्द मग.
BUN.
BUN. मोठ्यानं सांग रे.
BLE.
हा, असा आवाज काढ की.
बंडल.
बंडल. बंडल.
बंडल म्हणजे गठ्ठा किंवा मोळी.
गठ्ठा, मोळी. कॉमा देऊन लिहा. गठ्ठा लिहा, कॉमा मोळी. गठ्ठा. ठला ठ.
गठ्ठा किंवा मोळी.
मोळी.
BUTTER, butter. Butter म्हणजे लोणी किंवा
लोणी.
लोणी, लोणी.
नुसतं लोणीच लिहा किंवा नको. बटर म्हणजे लोणी.
तसेच आजचा पाढा घेऊन आता येत आहे अंजली. 10 एके 10.
10 एके 10.
10 दुने 20.
10 दुने 20.
10 त्रिक 30.
10 त्रिक 30.
10 चौक 40.
10 चौक 40.
10 पाचे 50.
10 पाचे 50.
10 साही 60.
10 साही 60.
10 सती 70.
10 सती 70.
10 आठी 80.
10 आठी 80.
10 नव्वे 90.
10 नव्वे 90.
10 दहा 100.
10 दहा 100.
तसेच आजचे गीत सादर करीत आहे मी स्वतः अंजली मिसबा. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. है अर्जी दीवानों की, जब और सुहानी देखी, एक रोज वही मेरी शान हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा हो, ऊंचा आसमां से ओ तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने, रेशम का हो मधशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका, येईल तारावयास कोणी, वाट कुणाची पाहू नका, यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका. तसेच आमचा परिपाठ येथे संपला. Thank you.